श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. 22 सप्टेंबरपासून प्रत्येकाच्या घरात सूक्ष्म स्वरूपात आई भगवती विराजमान होणार आहे. या नवरात्रीच्या कालावधीमध्ये कुलाचार अतिशय महत्त्वाचा असतो. आता तुम्ही भलेही घटस्थापना करत असाल किंवा नसाल तरीसुद्धा तुम्हाला घरात अखंड दिवा लावायचा आहे. बघा, आपण जेव्हा घटस्थापना करतो त्याच्याबरोबर देवीची ओटी भरणं, नवरात्रीमध्ये कन्यापूजन करणं, होम हवन करणं आणि दुर्गा सप्तशतीचे पाठ करणं, अखंड दिवा हे सगळं महत्त्वाचं मानलं जातं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की घटस्थापना जर तुम्ही करत असाल किंवा करत नसाल, अखंड दिवा कसा लावावा, कुठल्या दिशेला लावावा, अगदी दिवा शांत झाला तर काय करावं आणि दिवा शांत होऊ नये म्हणून त्यामध्ये कोणत्या 3 वस्तू टाकायच्या आहे जेणेकरून दिवा विझणार नाही, अशी संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. ही एक गोष्ट तुम्ही तुमच्या घरातील मोठ्या मंडळींकडून किंवा तुमच्या गावामध्ये तुमच्या नातेवाईकांकडे कोणी ना कोणी कधी ना कधी बोलताना तुम्ही ऐकली असेल किंवा त्यांनी तुम्हाला सांगितलेलं असेल. वर्षभरामध्ये कधी आपण कुलदेवीच्या मूळ पीठावर आपण दर्शनाला जाऊ शकतो, पण नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये कुलदेवीच्या मूळ पीठावर जाऊन आपण दर्शन घ्यायचं नसतं. आता तुम्ही म्हणाल की असं का? कारण नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये कुलस्वामिनी आपली कुलदेवी स्वतः साक्षात आपल्या घरामध्ये सूक्ष्म रूपामध्ये असते आणि आपल्या कुलस्वामिनीला आपल्या घरामध्ये आल्यानंतर तिला प्रसन्न करण्यासाठी जास्तीत जास्त आपण तिची सेवा करायची असते, कुलाचार कुलधर्म करायचा असतो. आपल्या घरामध्ये घटस्थापना असते. तुमच्याकडे घटस्थापना नसेल तर तुम्ही तुमच्या कुलस्वामिनीसाठी अखंड दिवा लावू शकता. दुर्गा सप्तशतीचा पाठ आपण कुलस्वामिनीसाठी करू शकतो. तुमच्या कुलदेवीचा जो कोणता मंत्र असेल तो आपण नवरात्रीचे 9 दिवस जेवढा जास्त आपल्याला म्हणणं शक्य होईल तेवढा जास्त म्हणू शकतो. या 9 दिवसांमध्ये जर दुर्गा सप्तशतीचा पाठ तुम्हाला करणं शक्य झालं नाही, कारण खूप वेळ लागतो, तर तुम्ही सिद्धकुंजिका स्तोत्रांचं तुम्ही पठण करू शकता. सिद्धकुंजिका स्तोत्र नवरात्रीमध्ये वाचल्याने आपल्याला दुर्गा सप्तशतीचा पाठ केल्याचं पुण्य मिळतं. तुम्ही देवी महात्म्य वाचू शकता. नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये आपण कुलस्वामिनीचे घरच्या घरी किंवा मंदिरामध्ये जाऊन ओटी भरू शकतो, सकाळ संध्याकाळ आरती करू शकतो. अशा बऱ्याच गोष्टी आपण आपल्या घरात करू शकतो. कुलस्वामिनीसाठी करणं हे आपल्या घरी साक्षात आलेली आहे. तुम्ही जर कुलूप लावून घर बंद करून आपण कुलदेवीच्या मूळ पीठावरती जाणार असाल तर कुठेतरी कुलस्वामिनीचा अपमान आहे. त्यामुळे नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये जगाच्या पाठीवर तुम्ही कुठेही असाल आपल्या कुलस्वामिनीसाठी घरी तुम्ही अखंड दिवा नक्कीच लावू शकता.
आता तुमच्याकडे घटस्थापना तर आपण अखंड दिवा लावतोच, पण तुमच्याकडे घटस्थापना नसेल तरीसुद्धा तुम्ही अखंड दिवा लावू शकता. आता अखंड दिवा लावण्याबाबत बऱ्याच जणांचे बरेच प्रश्न असतात. त्यापैकी काही महत्त्वाचे प्रश्न असे आहे की आमच्या मूळ घरी घटस्थापना असते, मग आम्ही नोकरीनिमित्त व्यवसायानिमित्त बाहेरगावी बाहेर देशात राहतो, तर तिथे अखंड दिवा लावायचा का? तर तुम्ही तिथे अखंड दिवा लावू शकता. बऱ्याच जणांचं म्हणणं असतं की आमच्याकडे घटस्थापना नाही आहे, मग आमची अखंड दिवा लावण्याची इच्छा आहे, आम्ही लावू शकतो का?
अखंड दिवा जो आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे.
तर हो, तुम्ही लावू शकता. तुमच्या जाऊबाईंकडे घट असेल, तुम्हाला घट दिवा लावण्याची इच्छा आहे, तुम्ही लावू शकता.
बघा, ज्यावेळेस तुम्ही अखंड दिवा प्रज्वलित करत असता त्यामध्ये आपण तेल वगैरे टाकतो.
फक्त पुरुष मंडळी घरामध्ये राहता, तुमचं लग्न वगैरे झालेलं नाही, महिला कोणी नाही घरामध्ये अखंड दिवा लावण्यासाठी, तर तुम्ही लावू शकता का?
कधी कधी काजळी वगैरे येते ना, मग त्याच्यासाठी मोठं ताट वगैरे असणे गरजेचं आहे, कारण थोडंफार तेलही सांडतं. प्रथम काय करायचं आहे तर लाल वस्त्र अंथरायचं आहे, त्यावरती तांदूळ आणि अष्टदल कमल काढायचं आहे, त्यावरती हळदी कुंकू घ्यावे.
तर तुम्ही लावू शकता. तुमचे मिस्टर या जगामध्ये नाही आहेत, त्यांनी आपल्या कुलस्वामिनीसाठी अखंड दिवा लावला तर चालतो का?
तुम्ही लाल किंवा पिवळे तांदूळ करून घेतले आणि त्यांनी अष्टदल कमल काढलं तरी सुद्धा चालेल.
तर यामध्ये कोणताही भेदभाव नाही. प्रत्येक जण या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये घटस्थापनेच्या दिवशी पहिल्या माळेला अखंड दिवा लावायचा आहे.
त्यावरती हळदी कुंकू व्हावे आणि हळदी कुंकू आणि तुम्ही तिथे एखादं स्वास्तिक जे आहे तर ते सुद्धा त्या प्लेटमध्ये काढू शकता.
आणि तुमच्याकडे ज्या माळेला घट हलवले जातात, घट उठवतात, ज्या दिवशी तुमच्याकडे कुलाचार कुलधर्म असतो त्या दिवसांपर्यंत तुम्हाला घट दिवा अखंड दिवा तेवत ठेवायचा आहे.
त्यानंतर त्यावरती तांदूळ ठेवले तरी सुद्धा चालेल. आणि त्यानंतर त्या तांदळावरती आपल्याला दिवा जो आहे तर तो ठेवायचा आहे.
अखंड दिवा लावण्याची इच्छा आहे, मागच्या वर्षी सुद्धा आपण लावलेला आहे, पण भीती वाटते तो सारखा सारखा शांत होतो आणि मग मनामध्ये कुठेतरी हुरहुर, नकारात्मक विचार, माझ्याकडून काही चुकलं का, कुलस्वामिनी माझ्याकडनं सेवा झाली नाही, मग माझ्या घरात अशा काही अशुभ घटना आहे का, माझा अखंड दिवा तेवत राहत नाही आहे, तो सारखा सारखा शांत होतो, असे बरेच प्रश्न मनामध्ये निर्माण होतात.
दिवा हा डायरेक्टली
मग लावा की नाही लावा असे अखंड प्रश्न आपल्याला आपल्या मनामध्ये येत असतात. दिवा लावण्यापूर्वी त्या दिव्यामध्ये तेल टाकण्यापूर्वी एक वस्तू आपल्याला त्या दिव्यामध्ये टाकायची आहे, त्यामुळे त्या दिव्यामध्ये ऑक्सिजन खेळत राहील आणि तुमचा दिवा सारखा सारखा शांत होणार नाही. दुसऱ्या बाजूने दोन वस्तू आहेत त्या एकत्र दिव्या लावल्यानंतर दिव्यामध्ये तेल टाकलं, दिवा प्रज्वलित केला, त्यानंतर आपल्याला या दोन वस्तू एकत्र टाकायच्या आहेत, त्यामुळे सुद्धा दिव्यामध्ये ऑक्सिजन खेळत राहील आणि तुमचा दिवा सारखा सारखा शांत होणार नाही. तिसरी वस्तू जी आहे तर ती सेपरेट एकच आपल्याला त्या दिव्यामध्ये प्रज्वलित झाल्यानंतर टाकायची आहे, त्यामुळे सुद्धा या दिव्यामध्ये ऑक्सिजन खेळता राहील आणि आपला दिवा सारखा सारखा शांत होणार नाही. बघा, काही जरी आपण दिव्यात टाकलं तरी दिव्याला थोडीशी का होईना काजळ येतच असते. बऱ्याच जणांचा असा प्रश्न असतो की ताई दिव्याला काजळ येते, दिवा काजळी काढताना आमचा दिवा शांत होतो किंवा दिवा विझतो, तर याला काय करायचं, दिव्याला काजळ येऊ नये म्हणून काय करायचं. बघा, दिवा कोणताही असू द्या, दिव्यामध्ये तुम्ही काही टाका त्या दिव्याला काजळी ही येतेच असते. पण काजळी काढताना आपल्याला एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की दिवा तुमचा बारीक आहे किंवा त्याच्यामध्ये जर तुम्ही काजळी काढण्याचा प्रयत्न केला तर तो दिवा शांत होऊ शकतो. म्हणून काजळी काढताना काय करायचं आहे, एखादा चिमटा वगैरे घ्यायचा, ती ज्योत अगोदर वरती करायची, वात वरती अगोदर करायची, तो दिवा मोठा करायचा, ज्योत मोठी करायची आणि मग वरची जी काजळ आहे तर ती चिमट्याने काढून घ्यायची आहे. परत ती वात खाली ओढायची आहे आणि तुम्हाला जेवढी ज्योत हवी आहे तर तेवढी ठेवायची आहे. त्यानंतर काजळी काढताना दिवा अगोदर भरपूर वरती करून घ्यायचा आहे, म्हणजे वरती जी आपण काजळी काढली तर ते खालच्या कापसाला दिवा प्रज्वलित झालेला असेल अशी एक ट्रिक लक्षात ठेवायची आहे. काजळी काढताना किंवा दुसरं महत्त्वाचं म्हणजे तुम्ही दिव्याची काजळी काढताना दुसरा एक दिवा घ्या आणि तुम्ही तेलाचा दिवा लावलेला असेल दुसरा एक तेलाचा दिवा घ्यायचा आहे. तुपाचा अखंड दिवा लावलेला असेल तर दुसरा एक तुपाचा अखंड दिवा घ्यायचा आहे आणि या दिव्याने तो दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. इतर वेळी आपण दिव्याने दिवा प्रज्वलित करत नाही, पण हा आपला अखंड दिवा आहे आणि तो आपल्याला अखंड ठेवायचा आहे, म्हणून आपण दिव्याने दिवा या नवरात्रीमध्ये प्रज्वलित करू शकतो. तो लावून घेतलेला दिवा बाजूला ठेवायचा आहे आणि घटासमोर किंवा देवासमोर आणि या दिव्याची काजळी काढून घ्यायची आहे. आता या दिव्याची काजळी काढताना जर तुमचा दिवा शांत झाला नाही तर खूप छान सोन्याहून पिवळं, पण तुमचा अखंड दिवा जर शांत झाला तर दुसरा दिवा ऑलरेडी आपण लावून घेतलेला आहे, अखंड ज्योतीने आपण तो प्रज्वलित करून घेतलेला आहे, म्हणून त्या दुसऱ्या लावलेल्या दिव्याने परत ही अखंड ज्योत आपल्याला लावून घ्यायची आहे. आणि दुसरा आपण निरांजनमध्ये जे दिवा घेतलेला होता तो आपल्याला फुंकर मारून किंवा हाताने शांत करायचा नाहीये. तेल असेल किंवा तूप असेल ते जेव्हा आपोआप संपेल तेव्हा तो शांत होईल. मनामध्ये खूप प्रश्न असतात, भीतीसुद्धा असते. अशा अखंड दिवा प्रज्वलित करताना सर्वप्रथम त्या दिव्यामध्ये तेल टाकण्याचीही खूप पूर्वी वात अगोदर दिव्यामध्ये लावून घ्यायची आहे. त्या दिव्यामध्ये बुडावलेले कोणत्याही धातूचा दिवा असू द्या, त्या दिव्यामध्ये बुडाला थोडेसे आपल्याला अक्षदा टाकायचे आहेत. आता किती टाकायचे आहेत तर 2 ते 3 चिमूट टाकायचे आहेत, खूप जास्त टाकायचे नाही. जास्त टाकल्या म्हणजे आपला दिवा शांत होणार नाही, त्या दिव्याला जास्त ऑक्सिजन मिळेल असं काही नाही आहे. 1-2 चिमूट बुडाला अक्षदा टाकायचे आहे. त्यानंतर त्या दिव्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं. आता अखंड दिव्यासाठी तुम्ही जर तिळाचं तेल वापराल तर अतिशय उत्तम म्हटलं जातं. तिळाचं तेल वापरल्याने दिव्याला काजळी कमी प्रमाणामध्ये येतं, तर तुम्ही तिळाचं तेल वापरू शकता. किंवा बरेच जण असंही म्हणतात की मोहरीचं तेल वापरल्याने सुद्धा दिव्याला काजळी कमी येते आणि तो अखंड तेवत राहतो. तर या दोन्हींपैकी तुमच्याकडे जे तेल टाकण्याची पद्धत असेल, प्रथा असेल, त्यानुसार तुम्ही तेल वापरू शकता. जर तुमच्याकडे तुपाचा दिवा लावण्याची पद्धत असेल, तुम्हाला तुपाचा दिवा लावायचा असेल, शुद्ध गाईचा तुपाचा दिवा तुम्ही वापरू शकता. समजा शुद्ध गाईचं तूप तुम्हाला मिळालं नाही तर अशा वेळेस तुम्ही म्हशीचं तूप घेऊ शकता, पण त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे. आता दिवा प्रज्वलित केल्यानंतर मी तुम्हाला सुरुवातीला म्हटलं होतं की दोन वस्तू आपल्याला एकत्र टाकायच्या आहेत, तर त्या अशा की तुम्हाला चिमूटभर हळद घ्यायची आहे आणि एक लवंग घ्यायची आहे. या दोन एकत्र वस्तू त्या दिव्यामध्ये प्रज्वलित दिव्यामध्ये टाकायच्या आहे.
दिव्यामध्ये ऑक्सिजन खेळता राहतो आणि आपला दिवा सारखा सारखा शांत होत नाही. एक लवंग आणि एक चिमूटभर हळद टाकायची आहे. हेही जर तुमच्याकडे नसेल तर भीमसेनी कापूरचा एक तुकडा तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायचा आहे. तुम्हाला जेव्हा वाटेल की कापूर हा पूर्णपणे तेलामध्ये विरघळला आहे त्यानंतर परत तुम्ही अजून एक भीमसेनी कापूरचा तुकडा त्या दिव्यामध्ये टाकू शकता. यामुळे सुद्धा दिव्यामध्ये ऑक्सिजन खेळता राहतो आणि आपला दिवा सारखा सारखा शांत होत नाही. या सगळ्या वस्तू एकत्रित टाकायच्या नाही, यापैकी कोणती एक वस्तू तुम्ही टाकली तरीसुद्धा चालू शकतं. जसं की तांदूळ तर तुम्ही अखंड दिवा प्रज्वलित करण्याच्या अगोदर दिवा टाकायचे आहेच, पण त्यानंतर हळद किंवा लवंग दोन एकत्र टाकल्या किंवा तुम्ही फक्त भीमसेनी कापूरचा तुकडा टाकला यापैकी तरीसुद्धा चालेल. तर अशा पद्धतीने ह्या ज्या 3 वस्तू आहेत तर ह्या तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायच्या आहे. तुमच्याकडे जी उपलब्ध असेल त्या वस्तू तुम्ही टाकू शकता. त्यानंतर दिव्याची जी वात असणार आहे तर ती लाल कलावा जो असतो ना तर त्याची वात तुम्ही जर टाकली त्या दिव्यामध्ये तर अतिशय उत्तम. नाहीच तुमच्याकडे लाल कलावा तुम्हाला भेटला तर मग तुम्ही कापसाची वात टाकू शकता. आता दिवा जर तुमच्याकडे तेलाचा दिवा तुम्ही लावलेला असेल तर त्याची दिशा जी असणार आहे तर ती आपल्या डाव्या हाताला असणार आहे, म्हणजेच देवांची उजवी साईड असणार आहे. आणि जर तुपाचा दिवा असेल तर आपल्या उजव्या हाताला म्हणजेच देवांची जी आहे तर ती डावी साईड असणार आहे. अशा पद्धतीने तुम्हाला या दिशेला दिवा ठेवायचा आहे. दिवा कोणता घ्यायचा आहे तर दिवा तुम्ही कोणताही घेऊ शकता. दिवा तुम्ही दगडी घेऊ शकतात, लोखंडाचा घेऊ शकतात, स्टीलचा घेऊ शकता. तुमच्याकडे जो दिवा असेल तो घ्यायचा आहे, फक्त थोडासा मोठा घ्यायचा आहे जेणेकरून तो विझणार नाही. त्यानंतर दिव्याचा मंत्र कोणता म्हणायचा आहे, दिवा ज्यावेळेस आपण प्रज्वलित करणार आहोत तर त्यावेळेस आपल्याला शुभम करोती कल्याणम हा जो मंत्र आहे तर तो म्हणायचा आहे. त्यानंतर दिव्याला नमस्कार करायचा आहे आणि देवीला प्रार्थना करून दिवा प्रज्वलित करायचा आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो लावायचा आहे. तुम्ही लावून बघा, फायदा होईल. श्री स्वामी समर्थ.